नमस्कार, जय भीम. मी नांदेड लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार, उच्च शिक्षित, विद्याविभूषित उमेदवार असून माझे शिक्षण MA Electronic Media, MPhil Mass Communication and Journalism, PhD संशोधक विद्यार्थी, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील विद्यार्थी असून मी सामाजिक संघटना यामध्ये फुलेशाहू आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या 25 वर्षापासून सक्रिय असा कार्यकर्ता असून मला या निवडणुकीमध्ये आपण निवडून द्यावे अशी मी नम्र विनंती करतो आहे. माझ्या या निवडणुकीतील निशाणी आहे पेनाची नीब सात किरणांसह. या चिन्हावर आपण भरघोस मतांनी मला विजयी करावं असे मी नम्र आवाहन करतो. मी नांदेड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यासाठी उभा आहे ते मला जी कामं करायची आहेत, नांदेड विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा दिला पाहिजे. तसेच नांदेड येथे IT hub सुरू झाले पाहिजे. आपल्या नांदेडमध्ये बेरोजगारीने थैमान घातले असून आपल्या नांदेडची मुले पुणे, मुंबई या ठिकाणी कामासाठी जातात. त्यांच्यासाठी कोणताही उद्योगधंदा नाही. ते मी उद्योगधंदा मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू करण्याचा माझा मानस आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत काँग्रेस, भाजपा यांनी आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा अशी स्थिती करून ठेवली असून नांदेड जिल्ह्याला भकास असे करून टाकले आहे. नांदेड येथे या लोकांनी कोणतेही काम केले नाही. 26 एप्रिल 2024 रोजी मला माझ्या पेनाची नीब या सात किरणांसह या निशाणीवर मला प्रचंड मतांनी आपण विजयी करावे असे मी नांदेडकरांना, सुजाण नागरिकांना, बंधू भगिनींना आव्हान करतो आहे की येणाऱ्या 26 तारखेला माझ्या पेनाची नीब सात किरणांसह या निशाणीवर मत.